गुड मॉर्निंग सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता सकाळचे 7:30 वाजलेत आणि मी छान फ्रेश झाली, कारण आज आहे पिलूचा बड्डे. तर पिलू आता स्कूलला जाईल, त्याच्या अगोदर मी त्याचं औक्षण वगैरे करून घेईल. तर पिलूच्या बड्डेचा आजचा जो व्लॉग आहे तो तुम्ही कंटिन्यू करा. तर या ठिकाणी मी औक्षण करण्यासाठी ताट रेडी केलं आहे, एक चॉकलेट ठेवलेलं आहे. तर आता मी पहिले त्याचं औक्षण करून घेते आणि त्यानंतर त्याला रेडी करून स्कूलमध्ये पाठवते. त्याला छान फ्रेश केलं, नवीन ड्रेस दिला घालायला आणि तो आता सोफ्यावरती येऊन बसला आहे. तर आता मी त्याचं या ठिकाणी औक्षण करत आहे. तसा तर गंध वगैरे मी त्याला रोजच स्कूलमध्ये जाताना लावते, परंतु आज छान असं ताट वगैरे तयार करून त्याचं औक्षण करत आहे, कारण बड्डे म्हणजे एक स्पेशल दिवस असतो, तर घरातील सर्वजण आनंदी असतात. तर या ठिकाणी मी त्याचं छान असं औक्षण करत आहे आणि त्याच्यासोबत बोलत देखील आहे. तर औक्षण वगैरे करून झाल्यानंतर त्याची मस्ती तुम्ही पुढं पाहू शकता. तो खूप तसा नौटंकी आहे, परंतु मग शांत बसलेला दिसतो, परंतु तो शांत नाही हेही तितकंच खरं आहे. आणि आता चॉकलेट खाऊन मस्त खुश झालेला आहे. तर पाया पडतोय आणि त्याच्यानंतर मी त्याला विश केलं पुन्हा. सकाळी उठल्याबरोबर केलं होतं आणि रात्री 12ला देखील केलेलं होतं. तुम्ही पाहू शकता मी किचनमध्ये गेल्यानंतर त्याची मस्ती चॉकलेट खाताना मस्त एन्जॉय करतोय आणि माझ्याकडे पाहत देखील होता. त्यानंतर देवबाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्याचे पप्पा म्हणजे मॉर्निंग वॉक वगैरे करून आले होते, फ्रेश वगैरे झालेले नव्हते, बसले होते. तर पप्पाच्या पाया पडला आणि आता पप्पाने देखील विश वगैरे केलेलं. तर तो निघालेला आहे स्कूलला जाण्यासाठी. सकाळी माझं काम होतं आहे का नाही तोपर्यंत पिल्लूच्या पप्पांचा मला कॉल आला की त्यांना स्कूलमधून कॉल होता की समरजीतची तब्येत बरी नाही, तुम्ही त्याला घेऊन जा. तर यांनी मला कॉल केला. मी तोपर्यंत भांडी वगैरेच घासत होती, म्हणजे पूर्ण कामही आवरलेलं नव्हतं माझं. परंतु मग मी लगेच तयार झाले आणि पिलूच्या स्कूलमध्ये गेले. तिथून पिलूला घेतलं आणि तसंच मी डायरेक्ट हॉस्पिटलला गेली, कारण त्याची परिस्थिती पाहण्यासारखीच नव्हती. तो एकदम पूर्णपणे पित्ताने फुलून गेलेला होता, त्याला पित्त उभरलं होतं. कशाने झालं, काय झालं, काय कळलेलं नाही. पण डॉक्टर म्हणे त्याला म्हणजे ॲलर्जी झाली कशाची तरी. तर त्यांनी गोळ्या औषधं दिलेत. आता 3 दिवस कंटिन्यू तो कोर्स करायला सांगितला आहे. बड्डेच्या दिवशी असं काही होणं म्हणजे खूप डोक्याला ताप झाला आहे, कारण लहान मुलांचं कसं राहतं की त्यांना हौस असते बड्डेची. तर बघूया आता कसं आणि काय होणार दिवसभरामध्ये. म्हणजे मी कुठलंच काही नियोजन केलेलं नाही आणि माझा देखील मूड खराब झाला आहे आणि त्याचाही होईल. त्याच्या पूर्ण अंगावरती पित्तच आहे आणखीन, तरी त्याला व्यवस्थित बरं नाही वाटत. तर बघूया संध्याकाळी त्याचे पप्पा आल्यानंतर जे काही होईल ते मी या व्हिडिओमध्ये ॲड करेल.
त्याला पुन्हा नवीन ड्रेस घालून रेडी केलेला आहे आणि त्याची तयारी देखील केलेली आहे. आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर. मी 5 वाजता चॉकलेट केक आणून ठेवला होता आणि त्याच्या आवडीचा हा केक मी घेऊन आली होती आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत हॉटेलवरती. तर त्याला हा चॉकलेट केक प्रचंड आवडतो, म्हणजे खूप जास्त आवडतो.
तर आता आम्ही आलोय करी लीव्समध्ये. आज माझा बर्थडे. मी आजारी तरी माझे पप्पा घेऊन आले तिथं. मी खुश आहे.
<laughs> तर फायनली आमचं ठरलं की पिल्लूला घेऊन आम्ही रेस्टॉरंटला आलो आहे, कारण त्याची तब्येत दिवसभर काही एवढी ठीक ठीक नव्हती, परंतु नंतर त्याला बऱ्यापैकी बरं वाटायला लागलं.
बाय.
तर हे बोलले चला त्याला थोडंसं बाहेर घेऊन जाऊया आणि केक वगैरे आम्ही इथंच कट करून जेवण वगैरे करू. तर असं आमचं साधं सिंपल, आम्ही तिघंजणच आहोत. या वर्षीचा म्हणजे फर्स्ट टाईम आमचा असा बड्डे की पिलूचा बड्डेला म्हणजे कोणीच नाही किंवा मग कमीत कमी आम्ही आमच्या तिथले जवळचे जे त्याचे फ्रेंड वगैरे आहेत त्यांना बोलवायचो, परंतु यावर्षी आम्ही बोलवणारच नव्हतो आणि बाय चान्स त्याची तब्येतही बिघडली, त्याच्यामुळे आम्ही कोणाला बोलवलं नाही. आता आम्ही आलो आहे, केक कटिंग वगैरे करू आणि त्यानंतर जेवण आम्ही करणार आहोत.
To you, happy birthday to you, happy birthday
Dear Samarjeet, happy birthday to you.
Happy birthday to you, God bless you. काय खायचं?
तर इथं पिलूने केक छान असा कट केलेला आहे आणि चॉकलेट केक, चॉकलेट केक दिवसभर म्हणजे तब्येत बरी नसताना पण. थांबा एक मिनटं, फोटो पण काढते. इकडं बघा तुम्ही, बघा ना छान. तर चॉकलेट केक आणलाय पिलूच्या म्हणजे आवडीचा. आता मी केक चारते.
मार बाईट.
नाही नाही नाही.
हम्म.
तुम्हाला हो थोडासा.
ओके भाऊ, thank you.
थांबा. काढली फोटो बी.
बरं मला चारा.
भरपूर काढले.
केक भरायचा ना.
घालचं.
तर केक वगैरे कट केला, छान असे फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही जेवणासाठी आतमध्ये जाऊन बसलो. तसं तर हॉटेलचा आणखीन एक पार्ट आतमध्ये आहे. थंडी जास्त होती, आम्ही आतमध्ये बसलो असतो तरी चाललं असतं, परंतु पिल्लूचं काय म्हणणं की थंडी नाही, परंतु खूप जास्त थंडी होती रात्री. म्हणजे तसं जर पाहिलं तर 4 ते 5 दिवसांपासून जास्त थंडीचं प्रमाण आहे आणि त्याला थंडी वाजत नव्हती, आम्हाला वाजत होती. आम्ही दोघंही छान ट्रॅकसूट वगैरे घालून होतो आणि हा फक्त ड्रेस घातलेला. त्याची उत्सुकता खूप वेगळी होती आणि तो खूप जास्त खुश होता आणि वेगवेगळ्या पोज देत होता. आणि त्याचे पप्पा, त्याला असं वाटलं की फोटो काढतायत, परंतु त्यांनी शूटिंग काढलेली. आणि तो त्याची जी ऑर्डर आहे चायनीजची, त्याला खूप जास्त आवडतं चायनीज. म्हणजे आम्ही जास्त म्हणजे सारखं सारखं देखील देत नाहीत, परंतु आम्ही जर बाहेर कधी जेवायला गेलो तर त्याला चायनीज म्हणजे त्याच्यासाठी मागवावं लागतं, दुसरं तो काही खात नाही. तर या ठिकाणी छान असं चायनीज मागवलेलं आहे. आता तो फोर्क वगैरे घेऊन तो त्याचा तो खाईल, कारण त्याने दिवसभर देखील व्यवस्थित जेवण वगैरे काही केलेलं नव्हतं. आता तो छान खुश झाला आहे आणि तो मस्त एन्जॉय करणार आहे. आणि कसं आहे?
भारी दिसतच, भारी दिसत. तिकडे मुंबईचं लय कच्चं आहे. आता आम्ही जेवण करणार आहेत, वाट पाहतोय आणि जेवण केल्यानंतर आम्ही घरी जाऊ. तुम्हाला जर हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
करी लिव्सचा झोमॅटो फोन आला.
आता सांग.
हा.
काय बाबा?
जेवण झालेत आणि या इथं छान शेकोटी पिलू किती मस्त शेकतोय. म्हणजे थंडी लई जास्तीची ना. अयो, मस्त वाटतं इथं.
मस्त आहे.
छान हार पडलेला आहे असे निबर लाकडं आहेत वर ना.
त्यांना टेन्शन आहे, हार हाय का नाही बघायला दोघं तिघांना.